नमस्कार. खरंच म्युच्युअल फंडमध्ये SIP केल्यानंतर आपण एक भली मोठी रक्कम जमा करू शकतो का? खरंच आपण करोडपती होऊ शकतो का? तर नक्कीच. तर आपण अ, प्रत्येकजण ह्या मागाच्या जमा जमान्यामध्ये आहे ना, प्रत्येकजण पैसे कमवायच्या मागे आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक आपण प्रत्येकजण फ्युचर प्लॅन करतो. फ्युचर प्लॅन करण्यासाठी आपण काय करतो, की प्रत्येकजण एक स्मॉल इन्व्हेस्टमेंट स्कीम पाहतो. कोण एफ डीमध्ये गुंतवणूक करतो, कोण शेअर्स विकत घेतो, कोण म्युच्युअल फंडमध्ये SIP करतो. तर आजच्या डेटमध्ये तुम्हा सर्वांना तुम्ही पाहिलंच असेल, की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक ही फार वाढलेली आहे ह्या तीन चार वर्षामध्ये. तर खरंच आपण अ, गुंतवणूक करून SIPमध्ये होऊ शकतो का आपण श्रीमंत? तर नक्कीच आपण श्रीमंत होऊ शकतो. परंतु एस आय पीचं म्युच्युअल फंडचे काही नियम आहेत, ते पाळल्यावरच आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. तर काय नियम आहेत? तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सात पाच तीन एक हा फॉर्म्युला SIPचा नियमाचा आहे. त्याच्या आधी प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर पहिला प्रकार आहे सात. सात हा असा दर्शवतो, सात आपल्याला अ, आकडा दर्शवतो कालावधीचा. कालावधी आपला किमान किमान किती असायला हवा? तर किमान आपला कालावधी हा सात वर्षाचा असायला हवा. सात वर्षाच्या नंतर, सात वर्षे किंवा सात व- वर्षापेक्षा जास्त हा कालावधी असायला हवा. मागच्या रिटर्न मागच्या का कालखंडानुसार, मागच्या पूर्ण इतिहासनुसार जर आपण म्युच्युअल फंडचा पाहिलं तर ह्या सात वर्षाच्या कालावधीमध्ये सहा ते सहा ते सात पर्सेंटेज हे मिळालेलेच आहेत गुंतवणूकदारांना. कितीही मार्केट निगेटिव्ह राहू, कितीही मार्केटमध्ये चढ उतार येऊ, तर आपल्याला अ, मागच्या इतिहासामध्ये आपल्याला पाच ते सहा टक्के रक्कम शंभर टक्के मिळू शकते. हा आजचे आकडेवारी आपल्याला सांगत आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला चांगला गुंतवणूकदार व्हायचा असेल आणि लाँग टर्मला जर आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर नक्कीच तुम्ही सात वर्षाचा कालावधी तुम्ही पाळायला हवा. सेकंड जो आहे तो तीन आकडा आहे. तीन सॉरी सेकंड आकडा आहे तो पाच आकडा. पाच आकडा काय सांगतो की आपल्याला किमान किती गुंतवणूक करायची अमाऊंट सांगतो पाच आकडा. मग एकदा आपण अमाऊंट आपल्या इन्कमनुसार, आपल्या इन्कम सोर्सनुसार आपण प्रत्येकजण वेगवेगळे असते ते ठरवल्यानंतर पाचशेपासून SIP तुम्ही करू शकता. हा तुम्हाला माहीत असेल पाचशेपेक्षा किती तुम्ही दर महिन्याला आपण SIP करू शकता. मग हे नियम ठरले, हे अमाऊंट ठरल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाच आकडा आणखी एक सांगतो, पाच डिफरंट फंडमध्ये आपल्याला ही अमाऊंट गुंतवायची, डायरेक्ट डायव्हर्सिफिकेशन करायचे. मग डायव्हर्सि फंड कुठले कुठले? आपण स्मॉल फंडमध्ये गुंतवू शकता, आपण मल्टीमध्ये गुंतवू शकता, आपण मिड कॅपमध्ये, लाँग टर्म, असे पाच सहा फंड आहेत त्याच्यामध्ये आपण डायव्हर्सिफाय करून पाच डिफरंट फंडमध्ये आपल्याला पैसे गुंतवायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, रिस्क कमी होते आणि रिवॉर्ड जो आहे, रिवॉर्ड म्हणजे रिटर्न हे बॅलन्स राहतं. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपला पोर्टफोलिओ ग्रीनमध्ये दिसून येतो, ताकी निगेटिव्ह दिसून येत नाही. आता अ, तिसरा फॉर्म्युला आहे तो तीनचा. तीन आकडा काय सांगतो आपल्याला की तीन ह्या आकड्यामध्ये आणखीन तीन तीन म टप्पे उपटप्पे आहेत. पहिला काय होतं माहिती आहे का, की आपण अ, पहिल्यांदा गुंतवणूक केलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला निराशा येते. हा निराशा पहिला टप्पा आहे. त्या निराशामध्ये काय होतं की आपल्याला जास्त रिटर्नचा आपल्याला आशा असते. तर जास्त रिटर्न आपल्याला त्या आशेनुसार आपल्याला अवरेज रिटर्न मिळतो. तरीसुद्धा आपण डगमग न जाता आपण आपला फंड चालू ठेवायचा आहे. दुसरा उपप्रकार आहे, त्याच्यामुळे उपटप्पा आहे तो अस्वस्थ. अस्वस्थ का येते माहिती आहे का आपल्याला? शून्य, कधी कधी काय होतं, शून्य ते पाच टक्के इथपर्यंतच आपला फंड वाढलेला दिसून येतो. त्याच्यामध्ये सुद्धा आपण शांत राहून आपला फंड चालूच ठेवायचा. तिसरा प्रट उपटप्पा हा खूप गंभीर आहे, तो चिडचिडपणा आहे. चिडचिडपणा कधी कधी पॅनिक होते. काय होतं, कधी मार्केट आहे ना काही वर्षामध्ये खूप व्हॉलाटाईल असतं, जसं की कोरोनामध्ये. असे पॅन्डेमिक आपल्याला येणाऱ्या फ्युचरमध्ये आणखीन खूप प्रकार येऊ शकतात, चढ उतार असतो. त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतं, फंड आपण विकून बाहेर पडावं. तसं न करता, पॅनिक इफेक्टमध्ये न करता, कितीही चिडचिडेपणा आला तरी शांत राहून, भावनेच्या आहारी न जाऊन तुम्ही तो फंड लाँग टर्मसाठी नक्कीच ठेवायला हवा. नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला ग्रीन पोर्टफोलिओ नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. आता थर्ड टप्पा आहे आणि तो शेवटचा आहे, तो एक. एक आपल्याला काय दर्शवतो? एक हा आपल्याला दर्शवतो की एकच आपल्याला काय होतं शेवटीमध्ये.